जय श्रीराम. मी गोरख अनुसे, राहणार आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. आता मी काल आटपाडी ते अयोध्या असा सायकल प्रवास करत काल अयोध्येमध्ये दाखल झालो. रात्री प्रभू श्रीरामाचं दर्शन झालं. खूप छान असं दर्शन झालं आणि मला एक 2-3 मिनटं अधिकचा वेळ देण्यात आला प्रभू श्रीरामापुढे दर्शनासाठी. तर मी आपल्या गावचा पावसासंदर्भात मी प्रभू श्रीरामाचरणी विनवणी केली, विनंती केली त्यांचा आम्हाला पाऊस परत करावा. आणि तसेच माझ्या मळ्यातील लोकांचा नमस्कार सांगितला आणि आटपाडीतील जनते, माझ्या तमाम जनतेच्या वतीने मी नतमस्तक होऊन नमस्कार सांगितला आहे, नमस्कार पोचवला आहे. आणि तसेच माझा प्रवास हाचा खूप छान आणि आनंदाचा झाला. आणि मी सकाळ आज तारीख 1 आहे आणि माझं असं नियोजन होतं की मी रामनवमीला पोचेन आणि एक महिना आधी निघालो होतो. पण तुमची साथ, तुमचं प्रेम म्हणा आणि प्रभू श्रीरामाचा आशीर्वाद याच्यामुळे मी फक्त 17 दिवसातच हे अंतर पार करू शकलो. तर ते ऊर्जा मला प्रभू श्रीरामाने, त्यांच्या हनुमंतरायांनी दिली असावी कदाचित. आणि त्या जोरावरती मी माझ्या टायमाआधीच पोचलो. तर आता इथून रामनवमीला माझं पोचायचं नियोजन होतं, पण आजपासून जवळ 17 दिवस रामनवमी आहे. तर मित्रांनो, मला माफ करा, मी आता 17 दिवस येथे राहणं उचित नाही. आणि मी आता एक 2 दिवसात आटपाडीतून रेल्वे मार्गे, रेल्वेने किंवा मिळेल त्या वाहनाने, काय होतं बघू आता कसं मला वाहन मिळतं. तर मी येतोय आटपाडीला. तर मला क्षमा करा, मी रामनवमीला येणार होतो, पण जरा लवकरच आलो आणि अजून 17 दिवस असल्यामुळे मला आता राहणं उचित वाटत नाही. तर मी 2 दिवसात निघतो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.